सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राज्यात गाजत असलेल्या सिस्पे, इन्फिनिटी, बिकॉन आदी एल एल पी कंपनीच्या माध्यमातून गुंतवणूकदारांना हजारो कोटी रुपयांना गंडा घालणाऱ्या फसवणूक प्रकरणातील मुख्य सूत्रधार एकनाथ औताडे याच्या पत्नी सुवर्णा औताडे आणि मुलगा शुभम औताडे याला अतिरिक्त सत्र न्यायालयात तात्पुरता जामीन मंजूर झालाय. शुभम आणि सुवर्णा या दोघांनी आर्थिक गुन्हे शाखेत दिनांक एकोणतीस आणि तीस जुलै रोजी सकाळी अकरा ते एक या वेळेत हजेरी लावायची आहे. श्रीगोंदा पोलीस ठाण्यात दिनांक सात जुलैला सिस्पे, इन्फिनिटी, बिकॉन आदी कंपन्यांचा संचालक नवनाथ औताडे आणि इतरांविरुद्ध श्रीगोंदा आणि नगरमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. नेवासा तालुक्यातील नांदूर शिकारी गावाजवळ नेवासा पोलिसांनी पाठलाग करून सराईत गुन्हेगाराला गावठी कट्ट्यासह जेरबंद केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की मंगळवार एकोणतीस जुलै रोजी पहाटे नेवासा पोलिसांचे वाहन पोलीस कॅबिनेट वाल्मिक वाघ व चालक संतोष खंडागळे यांच्यासह रात्री गस्त करीत असताना पहाटे तीन वाजेच्या सुमारास भेंडा फॅक्टरीजवळ दोन संशयित मोटारसायकलवर वेगात जाताना दिसून आले. त्यावेळी असं लक्षात आलं की दोघांपैकी एक जण हा पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार आहे. त्यानंतर तातडीने नाकाबंदी करून रात्री गस्तवरील पोलिसांनी त्यांचा पाठलाग करून दोघांना नांदूर शिकारी गावाजवळ पकडलाय. राम मंदिर बांधले परंतु राम नावाचा शेतकरी आत्महत्या करतोय, त्याचं पाप फेडणार कुठे? महायुती सरकारने याचं उत्तर द्यावं. मंदिर बांधायचं आणि शेतकऱ्याला आत्महत्या करायला लावायचं, जनतेला कर्मकांडांमध्ये अडकून ठेवायचं काम हे महायुती सरकार करत आहे, अशी टीका प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी राज्य सरकारवर केली आहे. नेवासा तालुक्यातील गळनिंब येथे माजी मंत्री बच्चू कडू यांची हुंकार सभा झाली, त्यात ते बोलत होते. श्री बच्चू कडू पुढे म्हणाले, हे सर्व थांबायचे असेल तर सर्व शेतकऱ्यांनी जात धर्म बाजूला ठेवून एकत्र येऊन लढलं पाहिजे. बेईमानीचे घ्यायचे नाही व इमानदारीचे सोडायचे नाही, त्यासाठी आपण आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे.
शहरात बनावट दारू निर्मितीचा गोरखधंदा करणाऱ्यांवर अपर पोलीस अधीक्षक कार्यालय आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाने छापा टाकलाय. शहरातील बाजारतळ वॉर्ड क्रमांक तीन मधील एका घरात सुरू असलेल्या बनावट दारू कारखान्याचा पर्दाफाश करत दोन्ही पथकांनी संयुक्तपणे कारवाई करत एकोणऐंशी हजार नऊशे सत्तर रुपयांचा बनावट दारूचा साठा आणि निर्मिती साहित्य जप्त केला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिर्डीच्या साईबाबांनी त्यांच्या अखेरच्या क्षणी निःसीम भक्त लक्ष्मीबाई शिंदे यांना भेट दिलेल्या नऊ चांदीच्या नाण्यांवरून सध्या मोठा वाद पेटलाय. लक्ष्मीबाई शिंदे यांच्या वंशजांमध्ये या नाण्यांच्या मालकीवरून दावे प्रतिदावे सुरू असून यामुळे साई भक्तांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. नुकत्याच झालेल्या चौकशी अहवालामुळे हा वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. देवगाव शनीच्या अडीचशे एकरावर गोदातीरी बुधवारपासून भक्तीचा महासागर उसळणार आहे. योगीराज गंगागिरी महाराजांचा एकशे अठ्याहत्तरवा अखंड हरिनाम सप्ताह, संत ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे पंचावन्नवा जन्मोत्सव आणि संत तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तरव्या सदेह वैकुंठाचा महोत्सव या तीन संत प्रेरित घटनांचा एकत्र योग साधला गेल्याने यंदा सप्ताह हा त्रिसंत सुवर्णयोग ठरणार आहे. शहरात पोलिसांनी मोठी कारवाई करत संवत्सर शिवारात नारंदा नदीच्या काटवनात सुरू असलेल्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून कच्चे रसायन नष्ट केलाय. तसेच कॉम्बिंग ऑपरेशन राबवून विविध गुन्ह्यातील एक व वॉरंटमधील तब्बल आठ आरोपींना अटक केलाय. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांना मिळालेल्या माहितीनुसार सदरची कारवाई करण्यात आली आहे. संवत्सर शिवारात पोलिसांनी छापा घातला असता मंदाबाई बळीराम आहेर या महिलेकडे गावठी हातभट्टी दारू तयार करण्याचे चाळीस हजार रुपये किमतीचे कच्चे रसायन, पंचवीस लिटर गावठी दारू मिळून आली. दुसऱ्या ठिकाणी नानासाहेब कारभारी गायकवाड या गावठी हातभट्टीची दारू तयार करत होता. शेवगाव येथील लोटस प्री स्कूल व E P L chess academy यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करण्यात आलेली तालुकास्तरीय शालेय बुद्धिबळ स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. या स्पर्धेत तालुक्यातील विविध शाळांमधील एकूण साठ विद्यार्थी सहभागी झाले होते. स्पर्धा लोटस स्कूलच्या आवारात पार पडली. सहा फेऱ्यांमधील कठीण लढतीनंतर वेदांत भाऊसाहेब शिंदे आणि ईशानी प्रीतम धूत यांनी विजेतेपद पटकावलाय. यावेळी राजू मेरड, सचिन कांबळे, दुर्गा ढोकळे, गोरक्षनाथ ढाकणे, संतोष खांदट आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी लोटस प्री प्रायमरी स्कूलच्या प्राचार्य वर्षा खांदाट विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत म्हणाल्या, बुद्धिबळ हा केवळ खेळ नसून तो मेंदूला धारदार बनवतो. बुद्धिबळ खेळल्याने एकाग्रता, संयम व निर्णय क्षमता वाढते. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा स्पर्धा अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतात. कार्यक्रमाचे आयोजन यशस्वीपणे पार पडल्याबद्दल आयोजकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अकोले तालुक्यातील वाघापूर येथे दरोडेखोरांनी धुमाकूळ घातलाय. पहाटेच्या सुमारे दीड ते दोन वाजेच्या सुमारास दरोडेखोरांनी चार घरांमध्ये घुसत घरातील झोपलेल्या व्यक्तींच्या तोंडावर गुंगीचं औषध असलेल्या कापसाचा बोळा फिरवून पैसे दागिने लुटलेत. एका आजीचा दागिना चोरण्यासाठी दरोडेखोरांनी तिचा कान ओढल्याने तो तुटलाय. सदर चोरीचा प्रकार हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. संदीप लांडे, जय आवटी, यमुनाबाई आवटी, भाऊसाहेब लांडे यांच्या घरावर हा सशस्त्र दरोडा पडलाय. सकाळी नऊ वाजता तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आलेल्या तक्रारदारांना तक्रार देण्यासाठी पाच वाजेपर्यंत ताटकळून ठेवल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. राहुरी तालुक्यातील मानोरी येथे आज पहाटे एक ते तीन वाजेच्या दरम्यान बिबट्याने धुमाकूळ घातलाय. शेतकरी गौरव प्रकाश पवार यांच्या गोठ्यातील एक गाय बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाली आहे. आज सकाळी पवार कुटुंब जागे झाल्यावर बिबट्याने गायीला ठार केल्याचं निदर्शनास आलंय. वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पंचनामा केलाय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. मागील दीड दोन महिन्यापासून मानोरी परिसरात बिबट्याची दहशत आहे. परिसरात दोन तीन बिबटे फिरत असल्याने शेतकऱ्यांनी पाहिलाय. वन खात्याने या भागात पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.